भारत विरोध ऑस्ट्रेलिया वेळापत्रक जाहीर सामने केव्हा आणि कोणत्या दिवशी आणि कोणत्या ठिकाणी खेळवले जाणार आहेत याच आपण पाहणार आहोत तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी क्रिकेट बदल मराठीतून अपडेट पाहत असतो तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो आता भारताने साऊथ आफ्रिका यांच्यामध्ये मालिका सुरू आहे चार टी ट्वेंटी सामन्यांची ही मालिका आहे यामध्ये पहिला सामना भारताने जिंकला नंतर दुसरा टी ट्वेंटी सामना साऊथ आफ्रिकेने जिंकला आणि आता तिसरा टी ट्वेंटी सामना चालू आहे तर ही सिरीज संपल्यानंतर ही मालिका संपल्यानंतर भारत ऑस्ट्रेलियाचा दौरा करणार आहे या मालिकेमध्ये पाच कसोटी सामन्यांची मालिका होणार आहे ही पाच कसोटी सामन्यांची मालिका ही भारतासाठी खूप इम्पॉर्टंट आहे वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल खेळण्यासाठी भारताला ही मालिका खूप महत्वाची आहे तर हे सामने कोठे आणि कोणत्या ग्राउंडवरती खेळवले जाणार आहेत आणि कोणत्या ठिकाणी किती तारखेला खेळवले जाणार आहेत हे आपण पाहणार आहोत तर पहिला कसोटी सामना बावीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर या दरम्यान खेळवला जाणार आहे हा कसोटी सामना परत या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे हा ऑस्ट्रेलियाचा दौरा करणार आहे नंतर दुसरा कसोटी सामना डिसेंबर ते दहा डिसेंबर या दरम्यान अॅडलेंड या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे नंतर तिसरा कसोटी सामना चौदा डिसेंबर ते अठरा डिसेंबर ब्रिस्बेन या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे नंतर चौथा कसोटी सामना सव्वीस डिसेंबर ते तीस डिसेंबर अॅडिलेंड या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे नंतर शेवटचा आणि पाचवा कसोटी सामना तीन जानेवारी ते सात जानेवारी सिडनी क्रिकेट ग्राउंड या स्टेडियम वरती खेळला जाणार आहे तर हे सर्व सामने पहाटे सकाळी चालू होतील भारतीय टाइम आपण सकाळ उठून हे सामने पाहायचे आहेत तर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये पोहोचण्यासाठी भारताला ही मालिका चार शून्य अशा फरकाने जिंकावी लागणार आहे या मालिकांमध्ये एक दोन पराभव हो। भारताचा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनल मधून भारत बाहेर पडू शकतो चार शून्य अशी ही मालिका जिंकावी लागणार आहे ऑस्ट्रेलियाच्या धर्तीवर जाऊन ऑस्ट्रेलियाच्या घरात जाऊन भारत हा पराक्रम करेल का आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनच्या फायनलमध्ये जाईल का आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या मराठी बाबाला सपोर्ट करा थँक्यू धन्यवाद जय महाराष्ट्र